आता दोन्हीपैकी गल्ला कोणता कोणाचाही सांगा पटापटा.
हे माझा,
हा तुझा, हा माझा. तर गाईज हा निष्ठाचा, हा रियाचा.
हा माझा,
तर गाईज आता आम्ही गल्ला फोडणार आहे आणि बघूया यांनी दिवाळीची शॉपिंग होणार आहे आमची. तर कोणाचे किती पैसे निघतात. पहिला कोणाचा फोडायचा?
माझा पहिला हा. पैसे मोजायचे पण आहे.
नोट फाटून म्हणजे झाली. अरे दिवाळी आली तर फुटतच नाहीये.
पप्पा मागच्या वेळेस जशी फोडलेली तशी फोड ना.
हम्म.
खोली
हा लागलं मला.
लय हा गल्ला आहे. मी काढले पण तो पीकचा गल्ला खूप छान होता.
अरे यार
त्याच्यामध्ये ना ते ना कामाचा होता.
पिझ्झा पिझ्झा कधी होता तुझ्याकडे?
हा ते ना हे बघ, त्याच्या मागून हे होतं चावी, त्याला खोलला
थांब थांब. हा हा पण तो खराब होता, त्यातून पैसे गायब होत होते.
कसं काय?
काय माहिती.
कारण की ते नाही ना, मी नाही मी कापतो.
अरे तू नसतं कात्री हातात घ्यायची. तू कापणार.
निघाले.
अजून नाही निघाले, थांब थोडे राहिले थोडे राहिलं. तर आधी दीदीच्या बघू दे ना किती निघता पैसे.
तर माझे बघायचे, माझे जास्तच असणार कारण माझे पाचशे शंभर अशी नोट आहे.
काउंट केले का?
त्याला पेन
हात घालून काढ ना.
पेन पेन मम्मी मला काय निघालं?
कितीची नोट निघाली पहिली?
शंभर.
हंड्रेड, शंभर.
मम्मी मला काय निघालं?
काय रियाला काय भेटलं?
Two hundred two hundred
Two hundred, hundred, two hundred. अजून हळूहळू फाटतील.
fifty
फिफ्टी रुपीज. अरे फाईव्ह हंड्रेड आहेत का नाही?
कातले कुठं आहे? Fifty, twenty, hundred,
ओ एक पण फाय हंड्रेडची निघाली नाही, असं कसं?
five hundred. Mummy दे ना मला कातले कापायला.
अरे हां फाय हंड्रेड. अगं आधी दीदीचे काउंट करू आपण किती निघतात ते.
Hundred. वा, माझे किती जास्त आहेत हे बघा.
अरे अजून आहे का नाही? संपले.
आहेत ना, पण मम्मा नीट असं नीट नाही झालंय.
अरे कुठे गेले पैसे?
आया मला काढू दे.
तुला काढू देत नाही दीदी.
गाईस माझे खूप आहेत. फिफ्टी, हंड्रेड माझे तुझे नाही ना माझे.
दे ना निशो, एक तरी काढू दे ना तिला आता.
अगं माझं मला दे.
हा थांब.
कातले दे मला कापायला.
ओ गल्ल्यामध्ये five hundred, hundred, two hundred, fifty, hundred, five hundred.
Twenty, दे ना मम्मी मला. Five
अजून ते किती आहे?
मम्मी
फिफ्टी. ओ बाळा थांब, दीदीचे झाले.
दे.
अजून आहे का निष्ठा? संपले.
अजून आहे two hundred,
Two hundred, five hundred, hundred, ten.
ten ten आहे हे हंड्रेड,
अच्छा ते टेन होते का? आणि लास्टची note?
Five hundred.
Last five hundred. आणि संपलं का?
हो
बघू दे आहे का याच्यामध्ये काही? नाही, सगळे संपले एवढे.
तर माझे एवढे.
ओ पैशाचा पाऊस. हा अजून आहे पैसे खूप सारे रिया. अरे फिफ्टी हंड्रेड रियाकडे पण आहे.
अरे पेन्सिल पण आहे.
पेन्सिल पण आहे बघ. टू.
मम्मा याच्या असले खराब खराब आहेत
ते पेननी तिने स्केच पेन टाकले ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खराब झाले.
आणि ते नोटा चालत पण नाही.
बघू. बापरे रिया स्केच पेन म्हणूनच मी बघा आता हे पैसे चालवायचे कसे.
आपले चिल्लर खूप येतात आपल्या रियाच्या गल्ल्यात.
निष्ठा तिचे नको, थांब.
बरं माझी
रिया, तू स्केच पेन टाकलास म्हणून पैसे खराब झाले, माहितीये का तुला?
ट्वेंटीचे तर दोनच आहे, तर ट्वेंटीचे वेगळे केले तरी काय नाही होत. ट्वेंटीचे इथं.
झाले का? संपले का?
नाही.
असे पाड ना खाली मग पाऊस. उलटा कर गल्ला.
माझी शॉपिंग होणार आहे. मला शॉपिंग मग त्यांची एकच नव्हते, मग ह्याचं काय करू?
ओ, खाऊ आण टेन रुपीजचा.
ओके.
हम्म. रियाचं झालं का?
मला ट्वेंटी मध्येच ठेवून टाकते.
हम्म.
माझे इली पैसे.
हे रियाचे पैसे जे तिने सगळे खराब केले, स्केच पेन आणि काय काय टाकून. बापरे, हे बघ, फिफ्टी रुपीची नोट पण खराब केली.
आणि हे बघा, हे बघा, आणि हंड्रेडचा तर काहीच फायदा नाही.
हो, तुझेच आहे.
रियाने तर सगळे चिल्लरच पार्टी आहे, चिल्लर पार्टी.
हम्म. आता काउंट करूया आपण आणि मग दाखवूया की किती कोणाच्या गल्ल्यामध्ये. ओके रिया, काउंट करते तू?
वन. मम्मा, मी आधी हे काम करू.
हम्म. ओके.
टेन टेन वाले किती? टू.
हा रिया, किती झाले तुझे?
टू थ्री.
टू झाले की सेवन?
Nine three seven
okay. हम्म. तर मित्रांनो बघा, एवढे पैसे निघालेले आहेत आता आमच्या गल्ल्यामध्ये, ज्याने दिवाळीची शॉपिंग होणार आहे.
one.
झाले निष्ठा तुझे?
माझे हा थ्री थाउजंड फाय आणि हे रुपीज आहे ट्वेंटी फाय.
म्हणजे three thousand five hundred plus हे ट्वेंटी फाय रुपीज. आणि रियाचे काउंट नाही करणार आहे, कारण रियाकडे आहे सगळा चेंज, त्याच्यामुळे एवढे चेंज कसे चेक करायचे आणि किती वेळ लागेल. हा चिल्लरचा पाऊस आहे रियाकडे. निष्ठा हुशार आहे, त्याच्यामुळे तिने तिला माहिती होतं कशात जास्त पैसे, तो गल्ला चूज केला. तर चला, बाय
बाय.
रिया, बाय.
बाय.